सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. नवीन मुस्लिम मतदारांची नोंदणी करू नये असा ठराव कोल्हापुरातल्या एका गावानं केल्यानं वादाला तोंड फुटलंय. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील शिंगणापूर गावातील ग्रामस्थांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक ठराव केला. या ठरावानुसार गावात नवीन मुस्लिम मतदार नोंदवू नयेत आणि नवीन मुस्लिम मतदार नोंदवले गेले तर त्यावर ग्रामपंचायतीनं हरकती घ्याव्यात. धक्कादायक म्हणजे या ठरावपत्रावर शिंगणापूर ग्रामपंचायतीचे सरपंच रसिका पाटील आणि ग्रामविकास अधिकारी दीपाली येडके यांच्या सही आणि शिक्काही आहे. ग्रामपंचायतीच्या लेटरहेडवरच हा ठराव करण्यात आलाय. शिंगणापुरात ग्रामसभेत झालेल्या ठरावाची प्रत सोशल मीडियावर व्हायरल होईपर्यंत असा काही ठराव झाल्याचं गावाबाहेर कुणालाच माहिती नव्हतं. मात्र ठरावाची प्रत सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वादाला तोंड फुटलंच. सोबत या ग्रामपंचायतीला स्पष्टीकरणही द्यावं लागलं आणि ठराव मागेही घ्यावा लागला आहे. नेमका काय ठराव झाला होता? करवीर तालुक्यातील शिंगणापूर ग्रामपंचायतीनं अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक ठराव केला. अल्पसंख्याक म्हणजेच मुस्लिम मतदान नोंदणीबाबत असा हा ठरावाचा विषय आहे. ठरावात म्हटलं आहे की शिंगणापूर ग्रामसभा ठराव क्रमांक एकोणतीस मौजे शिंगणापूर गावच्या गावसभेत वरील विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. शिंगणापूर गावच्या हद्दीतील नवीन मतदार नोंदणी करतेवेळी नवीन येणाऱ्या अल्पसंख्याक म्हणजेच मुस्लिम यांची नवीन मतदार नोंदणीत नावं समाविष्ट घेऊ नयेत असं सर्वानुमते ठरलं. तसेच याच ठरावात पुढं म्हटले की ज्या ज्यावेळी नवीन मतदार यादी प्रसिद्ध होईल तेव्हा नवीन अल्पसंख्याक मुस्लिम यांची नावं नोंद झाल्याचे निदर्शनास आल्यास त्यावर ग्रामपंचायतीमार्फत हरकती घेऊन सदरची नावं कमी करण्यात यावीत असं सर्वानुमते ठरलं. त्यास आजची गावसभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. प्रमोद संभाजी मस्कर यांचं नाव सूचक म्हणून तर अमर हिंदूराव पाटील यांचं नाव अनुमोदक म्हणून ठरावात नमूद करण्यात आलं आहे. ठरावाची प्रत सोशल मीडियावर व्हायरल आणि मग उपरती. शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या या ठरावाची गावाबाहेर फारशी कुणाला कल्पना नव्हती.
मात्र दोन तीन दिवसांपूर्वी या ठरावाची प्रत सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि या सर्व स्तरातून टीकेची झोड उठू लागली. सगळीकडून टीका होऊ लागल्यानंतर शिंगणापूरच्या सरपंच रसिका पाटील यांना उपरती झाली. सरपंच रसिका पाटील यांनी आपली भूमिका मांडताना म्हटलं की आमच्या गावात काही दिवसांपूर्वी दोन बांगलादेशी महिला खोटे आधार कार्ड बनवून राहत असल्याचं निदर्शनास आल्यामुळं आम्ही असा ठराव केला होता. मात्र तो चुकीच्या पद्धतीनं व्हायरल झालाय. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या लोकांनी हे कृत्य केलंय. तसेच सरपंच रसिका पाटील आणि ग्रामविकास अधिकारी दीपाली येडके यांनी अखेरीस स्पष्टीकरण देणारं पत्रक जारी केलं. हे पत्रकही शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या लेटरहेडवरच जारी करण्यात आले. ग्रामपंचायत मौजे शिंगणापूर, तालुका करवीरकडील सोशल मीडिया व इतर माध्यमावर प्रसिद्ध झालेल्या ठराव पत्रान्वये आम्ही खालीलप्रमाणे खुलासा करत आहोत, असं म्हणत दोन मुद्द्यांमध्ये स्पष्टीकरण दिलंय. ठराव पत्रकात उल्लेख केलेल्या मुस्लिम अल्पसंख्याक समुदायाची आम्ही जाहीर माफ माफी मागत आहोत आणि अशी विषमता निर्माण करणारा किंवा तसा हेतू असणारा कोणताही ठराव आमच्या ग्रामपंचायतीमध्ये केला जाणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, असं या नव्या पत्रकात म्हटलं आहे. या पत्रकाखालीही सरपंच रसिका पाटील आणि ग्रामविकास अधिकारी दीपाली येडके यांच्या सह्या आहेत. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.
नागदेवाडी हद्दीमध्ये दोन मुस्लिम बांगलादेशी महिला आढळून आल्या आणि त्या इथला आधार कार्ड वापरून भारतीय नागरिक म्हणून राहत होत्या. तेव्हा त्याला एक अटकाव म्हणून आमची शिंगणापूर ग्राम सभा जी झाली त्यामध्ये चर्चा झाली की अशा महिलांना इथं अटकाव करूया, पण ह्याची बातमी वेगळ्या पद्धतीने आता मांडून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जो केला जातोय त्याची सगळ्यांनी दखल घ्यावी.